क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री भाग्यवंती देवी देवी देवस्थान श्री जट नमस्कार मी मेघा हेप्ता बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया आजच्या घडामोडी मी लक्ष्मण उर्फ टिमो येडके भाजप सदस्य आज जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना मंत्रिमंडळात विस्तारात सहभागी न केल्यामुळं मी आज भाजप पक्षाचा व पार्टीचा माझ्या सदस्यपदाचा मी राजीनामा देत आहे आमचे मित्र गोपीचंद पडळकर साहेबांना तर प्रत्येक गोष्टीला अडायचीवाला फळ करून आणि आज निवडून देखील त्यांना जर मंत्रिपद येत नसतील तर आम्हाला त्या पक्षात राहण्याचा काही अधिकार नाही ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगले की होते आम्ही तुमच्या म गोपीचंद पडळकरांना मंत्रिपद देऊन विनोद तवडे साहेबांना होते आम्ही यांनी सांगितले होते स्वतः की तुम्ही लोकातून निवडण्यात तुम्हाला मंत्रिपद शंभर टक्के दे देऊ आज आमचं मत आहे की तुम्ही त्यांना कॅबिनेट मंत्रिपद जरी देत नसाल राज्यमंत्रीपद देऊन जर सांगली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद द्यावा जर आपण असं करत नसेल आज मी प्रथम राजीनामा देत आहे ज्याला गोपीजन पडळकर साहेबांनी या शरद पवार बोलले होते त्यावेळेला मी की जिल्ह्यातून महाराष्ट्रातून मी प्रथम पुढे येऊन राष्ट्रवादी असताना त्याला की मी पक्ष सोडला होता मी माझ्या मित्रासाठी कायम सुखात नसल्या दुःखात कायम सहभागी राहणार आहे आणि इथून पुढं माझा आणि भाजपचा कोणताही संबंध असून आज गोपीजन पडळकरांना मंत्रिपद न दिल्याने मी आज भाजपला रामराम फुकून आज राजीनामा देत आहे बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद